आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय हा करे उंबर कर का हे वर कर काय तो त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे आणि किती लाखात मिटलय काय मिटलय ते बी मला आलंय येणार आहेत ते लोक मला भेटायला आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी परळी शहर सोडून गेलेत ते आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच मानायच आणि वीस दोनशे रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या वीस रुपयाला नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच था। था। मानायच ही इतकं वागणं वाईट असते काय हा मी अमोल विकास जुबे नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली ती सर्वांना माहीतच आहे या घटनेच्या संदर्भात माने धनंजय मुंडे साहेब पंकजताई साहेब व सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलद गतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत हे त्यांनी जे कार्य केलेलं आहे जलद गतीने त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे काल दस, मा मान्य आमदार सुरेश दास यांनी माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुंडे कुटुंब वाचवत मान्य गो गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिवाळ्याचे संबंध आहेत तरी आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भारण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या परळीच्या मध्ये वितृष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका